Twinkle Star English School and Junior College, Tembhurni येथे इयत्ता दहावी व बारावी विद्यार्थ्यांच्या निरोप समारंभात कैलासवासी विठ्ठलराव शिंदे हायस्कूल आडेगावचे संस्थापक मुख्याध्यापक कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलत होते. ते म्हणाले की शासनाने राबवलेला इयत्ता दहावी बारावी परीक्षेमध्ये कॉपीमुक्त अभियान हे सुजाण पिढी बनवण्यासाठी नक्कीच ठरेल. शासनाने राबवलेल्या कॉपीमुक्त अभियान या उपक्रमाचे सर्वांनी स्वागत करा. त्यांनी विद्यार्थ्यांना परीक्षेला कसे सामोरे जायचे, अभ्यास कसा करावा, कॉपीमुक्त अभियानाची अंमलबजावणी जरूर कशी करावी, न घाबरता परीक्षेला सामोरे कसे जावे अशा अनेक माहितीतून विद्यार्थ्यांना उत्कृष्ट असे मार्गदर्शन केले. त्यांनी विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या. टेंभुर्णी येथील अत्यंत गरीब कुटुंबातून साक्षी पलंगे हिने मुंबई पोलीसमध्ये आपले स्थान निश्चित केले, त्याबद्दलही तिला शुभेच्छा दिल्या. यावेळी कार्यक्रमाच्या प्रस्तावनेत संस्थेचे संस्थापक हरिश्चंद्र गाडेकर यांनी विद्यार्थ्यांना वर्षभरामध्ये केलेल्या कार्याचा आढावा घेतला. त्यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रिन्सिपल रेखा गाडेकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. मनीषा सोनवणे, सोनाली कोरडे, गौरी वाघमारे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. सर्व विद्यार्थ्यांनी वर्षभर आपल्या शिक्षकांनी कशा पद्धतीने शिकवले याबद्दलच्या चांगल्या वाईट घटना बोलून दाखवल्या. मुंबई पोलीसमध्ये निवड झालेल्या साक्षी गणेश पलंगे हिने आपले अनुभव विद्यार्थ्यांना बोलून दाखवले. स्पर्धा परीक्षेला कशा पद्धतीने सामोरे जावे याबद्दलही सविस्तर माहिती तिने विद्यार्थ्यांना दिली. इयत्ता दहावीमध्ये निकम व गाडेकर अशा मार्गदर्शक विशेष शिक्षकांमुळे सॉरी रिटेक इयत्ता दहावीमध्ये निकम व गाडेकर अशा मार्गदर्शक शिक्षकांमुळे आज मी या पदावर सहज जाऊ शकले असे त्या म्हणाल्या. इयत्ता दहावीतील शर्वरी यादव, सृष्टी बनसोडे, गौरी नागणे या मुलींनी कार्यक्रमाचे सूत्रसंचलन केले. आभार अश्विनी जाधव हिने मानले. यावेळी बऱ्याच विद्यार्थ्यांनी भविष्यात आपण का कोण होणार हा मानस व्यक्त केला. यावेळी मुख्याध्यापक बंडू जाधव, संस्थेच्या ज्येष्ठ मार्गदर्शिका यशोदा गाडेकर, संस्थेचे अध्यक्ष हरिश्चंद्र गाडेकर, प्रिन्सिपल रेखा गाडेकर, सचिव अर्चना गाडेकर, गणेश पलंगे, साक्षी पलंगे इत्यादी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्येष्ठ शिक्षिका मनीषा सोनवणे, सोनाली कोरडे, गौरी वाघमारे, नितीन बनसोडे, सोमनाथ खरसंडे, ट्विंकल गाडेकर इत्यादींनी विशेष परिश्रम घेतले. सत्काराला उत्तर देताना साक्षी पलंगे म्हणाली की कोणतीही गोष्ट जिद्दीने व चिकाटीने केली की शंभर टक्के यश मिळतेच. माझ्या यशामध्ये माझ्या आईवडिलांचा व गुरुजनांचा मोठा वाटा आहे. त्यामुळे सदर सन्मान हा माझा नसून आईवडिलांचा आहे.
विठ्ठलरावजी शिंदे शाळेचे मुख्याध्यापक संस्थापक जाधव सर. आणि जाधव सरांची ओळख जर सांगायचं म्हटलं तर बारावीच्या मुलांना माहिती असेल की दहावीच्या परीक्षेच्या वेळेस सगळ्यात जास्त सहकार्य सरांचं असतं, कारण नियंत्रण ठेवणे, परीक्षा सुरळीत पार पाडणे, कॉप्याला आळा घालणे किंवा जे काय ऑफिशियल कामकाज असतं ते सरांनी अगदी उत्कृष्टपणे जनतावर प्रत्येक गेल्या वर्षी सुद्धा चांगल्या प्रकारे कामकाज हे पाहत असतात. त्यामुळं बारावीच्या मुलांना बऱ्यापैकी माहीत असतील इथं जर दहावी झाली असेल तर. तर असे आजच्या कार्यक्रमासाठी आवर्जून आलेले आपले बंडू जाधव सर आणि नुकतंच त्यांनी या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारलेलं आहे, तर त्याचे मी शाळेच्या वतीने स्वागत करतोय. दुसरी गोष्ट, आपल्या टेंभुर्णीमध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या आणि त्यांची वेगवेगळ्या पदावर निवड झालेल्या अशा प्रत्येकांचं आपण प्रत्येक कोण जरी असलं तरी त्याचं स्वागत किंवा त्यांचं अभिनंदन.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.